आता आपण इतकं सगळं सांगतो ऑब्व्हियसली इंडस्ट्रीबद्दल. प्रत्येकाचा एक म्हणजे काही जणांचा गुरु असतो, इंडस्ट्रीत असेल किंवा इंडस्ट्रीच्या बाहेर असेल, जो ना त्याला कान धरून गोष्टी सांगत असतो किंवा चार चांगल्या गोष्टी सांगत असतो असं आपण म्हणूया. तुझ्या बाबतीमध्ये असा कोणी गुरु आहे तुझ्या आयुष्यामध्ये?
नाही, अनफॉर्च्युनेटली नाही आहे. अनफॉर्च्युनेटली नाही, नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
गॉडफादर.
आणि मी ना फार कोणाला विचारायला पण जात नाही, कोणाचं ऐकायला जात नाही. काय होतं ना, काहींना राग पण येतो.
हं.
आपण काहीतरी विचारायला गेलो, त्यांनी काहीतरी सांगितलं आणि आपण ते फॉलो नाही केलं की आपल्याला पटलं नाही, मग कशाला विचारायला आलीस, असं एक होतं.
हं. हं. हं.
मुद्दा क्रमांक 2, मला खूप असं वाटतं की ती व्यक्ती त्यांच्या सिच्युएशननुसार काहीतरी तुम्हाला सांगणार आहे, Not necessary तुम्हाला ते ॲप्लिकेबल आहे.
हं. हं.
You are the right person to जज your own situation. तुम्हीच डिसिजन मेकर आहात, त्यामुळे तुमची सतसत विवेकबुद्धी तुम्ही जागृत ठेवा आणि तुम्हीच निर्णय घ्या. तरी माझे फ्रेंड्स अवतीभोवतीचे एक कलेक्टिव्ह निर्णयमध्ये हे होतात किंवा त्यातल्या त्यात मी म्हणेन एक दोन व्यक्ती आहेत ज्यांना मी विचारते की हे ना मी जरा कन्फ्यूज आहे, काय करू ह्याचं.
हं.
पण मी विचारलंय पण मी त्यांचं ऐकलेलं नाही आहे, त्यामुळे तेही <laughs> अल्टिमेटली <laughs> नाही.
आता सांगतच नाहीत. <chuckles>
मला आता असं सांगतात, मला असं वाटतं तू हे नाही करावं, पण मला माहिती आहे तू ऐकणार नाही आहे, काय करायचं ते कर.
ते ओके.
<laughs> सो मला खूप जणांनी हे सजेस्ट केलं होतं की RaanBaazaar करू नको.
हं, हं.
म्हणजे एक ज्या व्यक्तीविषयी मी बोलतेय
पण RaanBaazaar वॉज इमेज ब्रेकिंग तुझ्यासाठी एकदम.
त्यांना ते म्हणायचं नव्हतंच ना, पण तू इमेज ब्रेक करू नकोस असंच म्हणणं होतं, कारण तुझ्या इमेज सारखं कोणी नाहीच आहे आता.
हं. कोच. हां, हां.
You should be the only one.
हां.
मी आता Shyamchi Aai जी आता फिल्म रिलीज झाली, त्यांनी काय म्हणा ना, हास्यजत्रेच्या सेटवर त्यांनी हे अनाऊन्स केलं की आमची पहिली चॉईस प्राजक्ता होती, पण because तेव्हा रानबाजारचा टीजर आला, <laughs> तिचं नाव बाद केलं, रानबाजारची लीड Shyamchi Aai.
हं. हं. ओह! हं. <laughs>
आणि मग तेव्हा ती व्यक्ती तिकडे होती आणि ती माझ्याकडे अशी होत होती, I was <laughs> telling you this, don't do it.
<chuckles> हां.
सांगायचा मुद्दा काय, तो पण माझा तसाच इम्प्रॉम्प्टू डिसिजन होता की मी होते दोलायमान त्यामध्ये, उंच नीच उंच नीच, पण then हां कळलं ना तुला मला काय म्हणायचं आहे की दुसऱ्यांचं ऐकावं तरी प्रॉब्लेम असतो ना ऐकावं तरी प्रॉब्लेम असतो, म्हणून मी कमी विचार.
हं. हं. हं, हं, हं. कळलं, कळलं. तरी प्रॉब्लेम असतो.